नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून पौष्टिक अशी नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. मुलांच्या डब्यासाठी आपण देखील ही रेसिपी करू शकतो किंवा कधीकधी स्वयंपाकाचा खूप कंटाळा आला असेल तर हेल्दी आणि पोटभरीची ही रेसिपी आपण करू शकतो. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे तेल आपण पिठामध्ये व्यवस्थित असे एकजीव करून घेऊया आणि थोडे थोडे पाणी टाकून आपण जसं चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीने आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता एक पंधरा मिनिटासाठी मी झाकण ठेवून हे पीठ बाजूला ठेवणार आहे. इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. आता या कांद्याची साल काढून आपण हा कांदा मधोमध कट करून घेऊया. आणि चिपची किसणी घेऊन आपण कांद्याचे पातळ असे स्लाइस पाडून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व कांदा किसून घेणार आहे किंवा स्लाइस पाडून घेणार आहे. आपला कांद्याच्या स्लाइस पाडल्या की हाताने मी थोड्या त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेणार आहे. गॅसवर आता एक पॅन गरम करायला ठेवून त्यात पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आपलं तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकून आपले जिरे व्यवस्थित असे फुलले पाहिजेत किंवा तडतडले पाहिजेत. आणि पाच सहा लसूण पाकळ्या मी इथं कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून एखाद मिनिट आपण हे परतून घेऊया. आता यामध्येच आपण कट केलेला कांदा टाकून, कांद्यामध्ये मॉइश्चरायझर असतं त्याच्यामुळे हाय फ्लेमवरच मी हा कांदा एक पाच मिनटं परतून घेणार आहे. कांदा आपला लालसर झाला. तुम्ही ह्या स्टेजला तुम्हाला हव्या त्या भाज्या टाकू शकता. आपला कांदा लालसर झालेला आहे. त्यातलं मॉइश्चरायझर कमी झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून हा कांदा थंड करून घेणार आहोत.
आपला कांदा थंड होत आहे तोपर्यंत एका भांड्यामध्ये मी एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे. चिली फ्लेक्स नसल मिरची पावडर वापरली तरीही चालेल. आणि तीन उकडलेले मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. आता पावभाजीच्या मॅशरनी आपण हे बटाटे मॅश करून घेऊया. आपले बटाटे मॅश करून झाले, त्यामध्ये चवीनुसार मीठ, आपला कांदा थंड झालेला आहे तो आपण काढून घेऊया. आणि त्यामध्येच आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून व्यवस्थित असं आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित असं सर्व मिक्स झालं. आपलं पीठ देखील आता पंधरा ते वीस मिनटं झालेले आहे. छान असं गव्हाचं पीठ भिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया आणि लिंबा एवढे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. एवढ्या पिठामध्ये माझे नऊ ते दहा गोळे तयार झालेले आहेत. आता आपण पोळपाट घेऊन गव्हाच्या सुक्या पिठात डीप करून पोळी लाटून घेणार आहोत. एकदम पातळ अशी आपण पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाली की आपले एकसारखं आपल्या पोळ्या व्हाव्यात म्हणून मी इथं डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि त्याच्याने मी ही कट करून घेणार आहे. तयार झालेली आपली चपाती किंवा पोळी आपण गॅसवर भाजून घेऊया. गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये टाकून मी एक साईड व्यवस्थित अशी भाजून घेणार आहे आणि एक साईड मी कमी भाजून घेणार आहे. अशाच पद्धतीने सर्व पोळ्या मी भाजून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एकसारख्या आपल्या ह्या पोळ्या भाजून झालेल्या आहेत.
सर्व पोळ्या आपल्या भाजल्या की आता एक पोळी आपण प्लेटमध्ये घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी चटणी किंवा टमॅटो केचप, चिंचेची चटणी काहीही आपण इथं वापरू शकतो. मी इथे चिंचेची चटणी वापरणार आहे. पोळीला आपण चिंचेची चटणी लावून घेऊया आणि तयार केलेली बटाट्याची भाजी संपूर्ण पोळीला न लावता आपण फक्त अर्ध्यातच लावणार आहोत. आणि यावर आता आपण चीज किसून घालूया. आणि पोळीची अर्धा भाग आपण ह्याच्यावर दुमडून घेणार आहोत. छान असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. तर आता आपण ह्याला आणखीन क्रिस्पी करण्यासाठी मी सर्व नाश्ता तयार करून घेतलेला आहे. आता गॅसवर एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित सर्व तव्यावर आपण पसरवून घेऊया आणि हा तयार केलेला नाश्ता आपण तव्यावर ठेवून थोडा क्रिस्पी करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि एक पाच ते सात मिनटं छान असं खरपूस होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण एक पाच ते सात मिनिटांनी हे पलटी मारून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम खरपूस असं आपलं भाजलं गेलेलं आहे. आता पापड भाजण्याच्या चिमट्याने मी थोडं हे मधला भाग व्यवस्थित असा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेते. आपले छान क्रिस्पी कुरकुरीत नाश्ता तयार झालेला आहे. मुलांच्या मुलांनी खावा किंवा मुलांच्या आवडीसाठी आपण त्याला काय करूया, थोडीशी चिंचेची चटणी लावून घेणार आहोत. थोडं दिसायला छान दिसलं की मुलं आवडीने खातात, त्यासाठी मी इथं चिंचेची चटणी लावून नायलॉनची शेव घेतलेली आहे किंवा पिवळी एकदम बारीक शेव घेतलेली आहे आणि ते आपण कडेने लावून घेणार आहोत. मस्त आपला गव्हाच्या पिठापासून हेल्दी पोटभरीचा पौष्टिक असा नाश्ता तयार झाला आहे.